तटकरेंच्या होम ग्राउंडवर गीतेंच्या प्रचाराच्या सभा. कोलाड आंबेवाडी नाक्यावर नेते शरद पवार यांचं जल्लोषात स्वागत. गीतेंच्या विजयासाठी अंबर सावंत महाराजांना श्रीफळ वाढवून साकडं. रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचाराला जोरदार रंग चढला असून दस्तूरखुद्द इंडिया आघाडीचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या होम ग्राउंडवर नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत गीतेंच्या विजयासाठी कोलाड आंबेवाडी येथे श्री अमर सावंत महाराज मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी रोहा तालुक्यातील शिवसेना, राष्ट्रवादी, शेकाप, काँग्रेस आदी घटक पक्षातील तथा इंडिया आघाडीचे कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. रायगड लोकसभा निवडणुकीतून तटकरेंना पराभूत करण्यासाठी तर अनंत गीते यांना लोकसभेत भरघोस मतांनी विजयी होण्यासाठी आंबेवाडी येथील ग्रामदेवताला साकडं घातलं. तसेच भ्रष्ट कारभारी नेत्यांना घरी बसवण्याची वेळ आली आहे. गीतेंना निवडून आणण्यासाठी ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार रायगडच्या मैदानात उतरले. तर तटकरेंच्या पराभवासाठी पवारांची तोफ रायगडात, विशेषतः त्यांच्या बालेकिल्ल्यात रोहा तालुक्यातील मौजे कोलाड आंबेवाडी नाक्यावर धडकत आघाडीचे उमेदवार गीतेंच्या प्रचाराचा शुभारंभ इंडिया आघाडीच्या वतीनं मोठ्या जल्लोषात करण्यात आला.
शरद पवार साहेब आगे बढ़ो!
महाराष्ट्राचा बुलंद आवाज!
शरद पवार, शरद पवार आघाडीचा.
कारण या महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष, शरदचंद्र पवार साहेब यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आहे, समाजवादी पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या सर्व पक्षांची साथ अनंत गीते साहेबांच्या पाठीशी आहे. या मतदारसंघातील अनेक अनेक सामाजिक संघटना या गीते साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत आणि एक स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार यांनी 6 वेळा लोकसभेमध्ये विक्रमी मताने विजय संपादन करून अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते, मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री होते, पण निष्कलंक होते. या 30 वर्षाच्या कालावधीत त्यांना कुठल्याही तऱ्हेचं गालबोट लागलं नाही. असे स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार आणि संसदीय अधिवेशनामध्ये कोकणातले आणि राज्यातले, देशातले प्रश्न अतिशय अभ्यासूपणे अनंतजी गीते साहेबांनी मांडलेले आहेत. आणि म्हणून या मतदारसंघात अगदी गुहागरपासून चिपळूण तालुक्यातली 72 गावं, खेड, दापोली, मंडणगडपासून ते थेट अलिबागपर्यंत हे जे काही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, 6 विधानसभा मतदारसंघात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विक्रमी मताने गीते साहेब निवडून येणार आहेत. कारण आघाडीचे कार्यकर्ते जोमाने काम करायला लागलेले आहेत आणि गीते साहेबांची जी मशाल आहे ही अन्यायाविरुद्ध, मशाल निश्चित अन्यायाचा जो काही या ठिकाणी कर झालेला आहे, भ्रष्टाचार मातलेला आहे, या भ्रष्टाचाराला गाडण्याच्या दृष्टीने ही मशाल इथला रायगडचा मतदार हाती घेऊन मशाल पेटवणार आहे आणि अन्यायाविरुद्ध या ठिकाणी आवाज या मतदानाच्या रूपाने गीते साहेबांना लोकसभेवर पाठवून विजयी करून या ठिकाणी इथला जो काही अंधकार आहे तो नाहीसा करण्याचा प्रयत्न निश्चित इथला मतदार करणार आहे आणि गीते साहेबच विजयी होतील. गीते साहेबांचीच मशाल ही दिल्लीला जाणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
इंडिया आघाडीचा.